Shri swami samarth. चूक कधीही ठरवून होत नाही, कधी कधी अपेक्षित घडत नसतं. कष्टाने मिळवलेलं नाव सुद्धा कधी कधी मातीत मिळून जातं. मान, मरातब, इज्जत आदी सगळं लोप पावून जातं जेव्हा अनाहूतपणे माणसाचं एक पाऊल चुकीचं पडतं. ते म्हणतात ना की देव तारी त्याला कोण मारी. खरं तर देव सहज कोणालाही तारत नसतो, तारण स्वतःला मिळवावं लागतं. देवाला ग्रहण करून त्याचा चांगुलपणा स्वतःमध्ये घेऊन, त्याचे सर्व गुण स्वतःमध्ये आत्मसात करून, नीतीने न्यायाने जगून आयुष्य घालवावं लागतं. मग कुठे आपल्याला तारण मिळत असतं. आणि नंतर देव आपल्याला दुसऱ्याच्या मारापासून किंवा हानीपासून, नुकसानीपासून वाचवत असतात. देव त्यालाच तारतो जो देवासारखा राहण्याचा प्रयत्न करतो. सध्या ना माणसाची किंमत जरा शेअर मार्केटसारखी झाली. क्षणात वाढतं आणि क्षणातच उतरतं. म्हणजे ना काम झालं असलं की किंमत वाढायची आणि काम झालं रे झालं की किंमत कमी करायची. पण एक नक्की आहे की एकदा त्याला कळालं ना की तुम्ही वेळ बघून किंमत करताय, तर एक वेळ अशी येईल की त्याची किंमत दुसरं कुणीही भरून काढणार नाही आणि त्याची किंमत एवढी वाढेल की ते परत घेण्यास आयुष्य देखील कमी पडेल. बाळा, आपलं मन ना नेहमी दोन्ही बाजूने विचार करत असतं. त्याला लगेच नकारात्मक पण होता येतं आणि सकारात्मक पण होता येतं. फक्त फरक एवढा असतो की आपण डोक्यात काय घेऊन चाललोय. कसं आहे ना, तुम्ही पूर्णपणे जरी सकारात्मक असला आणि एक जरी नकारात्मक गोष्ट घडली तर तुमच्या विचारात पूर्ण नकारात्मकता निर्माण करेल आणि काहीही करून तुम्ही त्यातनं निघतो म्हटलं तरी निघणार नाही. यासाठी शंभर चांगल्या गोष्टीत किंवा चांगल्या विचारामध्ये एक वाईट गोष्ट किंवा एक वाईट विचार पचवता येण्याची कला तुम्हाला यायलाच पाहिजे. काय आहे ना, हे आयुष्य आहे. चांगल्या वाईट गोष्टी घडत राहणारच, सकारात्मक नकारात्मक विचार तर येत राहणारच. आता आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला कोणता मार्ग अवलंब करायचा आहे आणि त्या दिशेनं जायचं आहे. आणि जर उपायच म्हणत असाल तर अशा स्थितीत तुमचे छंद, तुमची कला जोपासा आणि निवांत राहा, आनंदी राहा. सर्व त्या परमेश्वरावर सोडून द्या. आयुष्य खूप सुंदर आहे बाळा, त्याला खूप सुंदर जगा आणि सकारात्मक विचार नेहमी तुमच्यासोबत ठेवा. नकारात्मक विचार तुम्हाला नेहमीच भटकवत असतात. तर एकदा आपल्याला आईवडिलांचा चेहरा आठवा, स्वतःचा ध्येयाचा विचार करा, आपोआप सकारात्मक विचार तुम्हाला यायला लागतील. ज्यांना आपली माणसं म्हणून ओळख ओळख देताय ना आणि म्हणता ही माणसं खूप सज्जन आहेत हो, खरं तर ही माणसं त्या दिसणाऱ्या हिरव्यागार डोंगरासारखी असतात. दुरून खूप सुंदर दिसतात, पण जवळ गेलं की त्यांची योग्यता कळते. बघा ना, डोंगर कसं दिसायला मस्त दिसतो ना, पण जसं जसं जवळ जाता तसं तसं त्यातले दगड, खडकं आणि त्यातली विखरून पडलेली झाडं दिसायला सुरू होतात.
नेमकं त्याचप्रमाणे ही माणसं असतात. दिसायला सुंदर, वरवरून इतके चांगले वाटतात की सांगूच नका. पण जसजसं त्यांच्यासोबत वेळ घालवता मग कळायला लागतं की एक आठवडा, दोन आठवडा, एक महिना आणि असं करता करता कितीतरी वेळ निघून जातो. मग जवळून बघा, शेवटी एक म्हण आपल्याला येते, पळसाला पाने तीनच. म्हणून कधीही कितीही जवळचा असला तरी सर्वांना योग्य समजू नका, सतर्क व्हा. याचा अर्थ असा नाही की सर्वच तसे आहेत. असतात काही जण सज्जन, पण एखादाच. कारण माझ्याच घरी पळसाला पाच पाने आहेत, तर सज्जन माणसंही असूच शकतात. प्रकृतीने माणसासमोर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत दोनच मार्ग ठेवलेले आहेत. एकतर देऊन जा, नाहीतरी सोडून जा. कारण सोबत घेऊन जाण्याची कोणतीही व्यवस्था निसर्गाने करून ठेवलेली नाहीये. पावसाळ्यात तुम्ही कितीही जपून वापरा, शिंतोडे उडवणारी वाहनं येतात आणि आपल्या अंगावरती, कपड्यावरती शिंतोडे उडवून जातात. आयुष्याचंही तसंच आहे बाळा. तुम्ही कितीही सरळ, सुस्पष्ट, प्रामाणिकपणे वागा, शिंतोडे उडवणारे लोक येतात, शिंतोडे उडवतात आणि निघून जातात. पण त्यामुळे आपण आपला संयम ढळू द्यायचा नसतो आणि त्यामुळे नेहमी सकारात्मक राहावं. तुमच्या प्रत्येक कमाईचा अर्थ फक्त धन कमवणे असा नाहीये, तर अनुभव, नाती, मान सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजलं जातं. माणसाचे कपडे फाटके असले तर ते शिवता येतात, पण जर विचारच फाटके असतील तर ते तुमच्या आयुष्याच्या चिंध्या करून टाकतात. काय बोलावं हे ज्ञान ठरवत असतं, कसं बोलावं हे तुमच्याकडचं कौशल्य ठरवतं आणि किती बोलावं हे दृष्टिकोन ठरवतं. पण एखादी गोष्ट बोलावी की नाही हे तुमच्याकडे असलेला संयम आणि तुमच्या संस्कारावरती अवलंबून असतं. देवाची भक्ती आणि देवाची भीती या दोन्ही गोष्टींमध्ये मानवाचा उद्धार होण्यासाठी तंतोतंत आवश्यक असतात. देवपण ही एक अशी पदवी आहे जी कमावलेली आहे, वारशाने नाही. देवाचं रूप त्याच्या अस्तित्वापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे, कारण मनुष्याच्या मनातली भीती ही अस्तित्वाला नाही तर त्या देवाच्या रूपाला जास्त घाबरत असते आणि घाबरणे हा माणसाचा मूळ स्वभावच आहे. देव नेहमी कामात असतो तर रूपात नाही, आणि त्याचं काम नेहमीच चांगलं असतं, वाईट कधीच नाही. बाळा, दरवाजावर लावलेलं तोरण तोपर्यंतच आगमनाचं प्रतीक मानलं जाऊ शकतं जोपर्यंत आदरातिथ्य करणारे बोटं मोडून नाही तर हात जोडून स्वागत करतील. जिंकल्यावर शाबासकी देणाऱ्या हातांच्या गर्दीपेक्षा खेळात विश्वासाने तुमच्या सोबत साथ दिलेले आणि पाठीवर ठेवलेले काही हातच खूप यश देऊन जातात. तुमच्या आयुष्यात कितीही संकट आली तरी नेहमी डोकं थंड ठेवा आणि माझ्यावर विश्वास ठेवा, कारण जो संकटात स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करण्याचा प्रयत्न करतो ना, तोच माझा खरा स्वामी भक्त असतो.
तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुमच्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुमचं कार्य करत राहा. आजचा हा स्वामी संदेश टाळू नकोस बाळा. जर तू हा संदेश ऐकलंस तर भाग्यवान ठरशील. चिंता करू नका. या महिन्यापासून तुमच्या सर्व दुःख वेदना संपून जाणार आहेत आणि येणाऱ्या नवीन वर्षात, नवीन काळामध्ये तुमच्यासोबत चांगल्या गोष्टी घडणार आहेत. तुमच्यासाठी काही खास योजना परमेश्वराकडे आहेत ज्या तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येतील. स्वामींचा हा आशीर्वाद तुमच्यासाठीच आहे आणि स्वामींचं प्रेम, काळजी नेहमीच तुमच्यासाठी आहे. फक्त फक्त तुम्हाला ते मिळवता यायला हवं. त्यासाठी तुमचा स्वभाव, तुमचा प्रामाणिकपणा आणि तुमचे कर्म हे प्रारब्धाला धरून असायला हवेत, जे नेहमीच चांगले असायला हवेत. जर तुम्ही चुकीच्या मार्गावर चालत असाल आणि परमेश्वराकडून परमेश्वराने तुमची साथ द्यायला हवी अशी अपेक्षा करत असाल तर तुम्ही चुकीचे आहात. तर तसं अजिबात तुमच्यासोबत घडणार नाही आणि त्यामुळं नेहमी चुकीच्या गोष्टींचा परिणाम हा वाईटच असतो आणि चांगल्या गोष्टींचा परिणाम हा चांगलाच असतो, हे नेहमी लक्षात घ्या. कारण बाळा, देव जे तुमच्यासाठी करतात ते तुमच्या चांगल्यासाठीच असतं, तुमच्या रक्षणासाठी असतं. त्यामुळं जे झालं त्याबद्दल विचार करू नका. जे झालं ते चांगल्यासाठीच होत असतं. कारण एखादी वाईट घटना घडली की त्यानंतर चांगल्या गोष्टी नक्कीच घडत असतात. मान्य करणं जरी कठीण असलं तरी बदल हा होतच असतो. त्यामुळं प्रथम तुम्ही ज्या चुका केल्या त्या सर्व स्वीकारा आणि स्वतःमध्ये बदल करा. येणाऱ्या नव्या दिवसाच्या सुरुवातीमध्ये सगळ्या चुका पाठीमागे सोडून नवीन आत्मविश्वासाने पुढच्या येणाऱ्या दिवसाला सुरुवात करा आणि स्वतःकडे आत्मविश्वास ठेवा, मी चुकणार नाही.